नितीनने लग्नघरात पाय ठेवला तेव्हा त्याची नजर त्याच्या बायकोवर साक्षीवर पडली. गुलाबी रंगाच्या साडीमध्ये तिचं रूप एकदमच खुलून दिसत होतं. आज तिला बरोबर आठ वर्षांनी तो बघत होता. नितीन बरोबर आलेला त्याचा बारा वर्षांचा मुलगा राहुलने पळत येऊन आईला मिठी मारली. विचित्र गोष्ट होती, नितीन त्याच्या छोट्या मेहुण्याच्या लग्नासाठी आला होता. त्याने तर त्याच्या बायकोबरोबर आठ वर्षांअगोदरच नातं तोडलं होतं. आठ वर्षांपासून दोघेही घटस्फोट न घेता वेगवेगळे राहत होते. त्याला माहीत होतं लग्नामध्ये साक्षीची भेट नक्कीच होईल. त्यामुळे तो विचार करून आला होता, जेव्हा पण ती समोर येईल तो तिला इग्नोर करेल. त्यामुळे तो साक्षीला नजरअंदाज करून पुढे निघून गेला. काही अंतर चालून पुढे गेला होता की समोरून त्याची दहा वर्षांची मुलगी सई त्याच्या समोर आली. बाबा म्हणत ती त्याच्या गळ्यात पडली. नितीन मुलीबरोबर प्रेमाने बोलत होता. ते दोघेही एका शहरात राहत होते, पण कधीही एकमेकांना भेटत नव्हते. जेव्हा पण मुलांची आठवण येत होती तेव्हा त्यांच्या स्कूलमध्ये जाऊन दोघं भेटत होते. दोघांनीही आपलं नातं पूर्णपणे तोडलं होतं. नितीन एक बिझनेसमॅन होता. त्याचा इन्कम पण चांगल्या प्रकारे होता, पण त्याचं वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. साक्षी सरकारी बँकेमध्ये मॅनेजर पदावर काम करत होती. दोघांचे नातं तुटण्याचं कारण साक्षीची नोकरी होती. नितीनला साक्षीने नोकरी केलेली अजिबात आवडत नव्हती. त्याने अगोदरच साक्षीला सांगितलं होतं, तिने नोकरी केली तर तो नेहमीसाठी तिच्याबरोबर नातं तोडून टाकेल. कारण नितीनला साक्षीने बाहेर जाऊन नोकरी केलेलं आवडत नव्हतं. एकदा साक्षीच्या सासूबाईने काहीतरी कारणावरून तिला ऐकवलं होतं की माझ्या मुलाची कमाई खाते. साक्षी एक प्रतिभाशाली मुलगी होती. ती आपल्या सासूबाईंचं बोलणं आणि नितीनचं बंधन सहन करू शकली नाही. तिने गुपचूप बँकेची एक्झाम दिली आणि योगायोग ती त्या एक्झाममध्ये पास झाली. जेव्हा नितीनला माहीत झालं तेव्हा तो सरळ सरळ म्हणाला, नोकरी जॉईन केली तर आपलं नातं संपेल. पण साक्षी हट्ट करून ड्युटीवर जाऊ लागली. त्याच दिवसापासून दोघांचा मार्ग वेगवेगळा झाला. साक्षीने आपल्या मुलीला घेतलं आणि नितीनचं घर सोडून आली. मुलाला नितीनजवळच सोडलं. सुरुवातीला भाड्याच्या घरात राहू लागली, मग स्वतःचं घर खरेदी केलं. आता आठ वर्ष झाले होते. दोघेही एकमेकांशिवाय जगायला शिकले होते. विचित्र गोष्ट ही होती की दोघांमधल्या कोणीच घटस्फोट घेण्याचा प्रयत्न केला नाही. दोघेही अजूनही पती पत्नी होते, पण इगो आणि हट्टामुळे दोघांच्यामध्ये खूप अंतर पडलं होतं.
पण असं नव्हतं की नातेवाईकांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला नाही, पण दोघेही हट्ट करत होते. नितीनचे त्याच्या सासरच्या लोकांशी आजही चांगले संबंध होते. त्यामुळेच तो लग्नाची पत्रिका मिळताच लग्नाला आला होता. नवऱ्याला हळद लावायची चालू होती. सगळेजण जोडीने हळद लावून फोटो काढत होते. जेव्हा नितीनची वेळ आली तेव्हा तो एकटाच हळद लावू लागला. तेव्हा त्याची मेहुणी म्हणाली, भाऊजी मी तुमच्याबरोबर जोडीने हळद लावते, ताई तर येणार नाही. एवढं ऐकताच माहीत नाही साक्षीला काय झालं. ती पटकन नितीनजवळ येऊन उभी राहिली. मग दोघांनी मिळून हळद लावली. नऊ वर्षानंतर ही पहिलीच वेळ होती की दोघेही एवढ्या जवळ उभे होते. साक्षी जेव्हा नितीनच्या जवळ आली तेव्हा त्याला जाणीव झाली की आज पण ती तोच सेंट लावते जेव्हा ती त्याच्याबरोबर राहत होती. त्याच्या मनामध्ये जुन्या आठवणी ताज्या झाल्या. ओळखीच्या सुगंधामुळे तो पुन्हा एकदा भावविभोर झाला. साक्षीने पण नोटीस केलं की नितीनने आज पण हातामध्ये धागा बांधला होता. ही सवय तिनेच नितीनला लावली होती. तो हातामध्ये घड्याळ घालत नव्हता, त्यामुळे त्याचं मनगट रिकामं रिकामं वाटत होतं. तेव्हा एके दिवशी साक्षीने त्याच्या हातामध्ये एक धागा बांधला होता. धागा बांधताना ती म्हणाली होती, रिकामं मनगट चांगलं दिसत नाही म्हणून हा धागा बांधत आहे. हा शुभ धागा आहे, तुमची रक्षा करेल, पण याला राखी समजू नका, मी तुमची बायको आहे. ती विचार करू लागली, किती पण दूर राहिलं तरी हा मला विसरू शकणार नाही. मग दोघांनी कॅमेऱ्यासमोर अशी पोज दिली जसं त्या दोघांच्या मध्ये भरपूर प्रेम आहे. सगळ्या विधी पूर्ण झाल्यानंतर साक्षीची छोटी बहीण तिला म्हणाली, ताई हे काय आहे? तू तर भाऊजींना सोडून दिला आहेस, मग माझा अपमान का केलास? तेव्हा साक्षी काहीच बोलली नाही. ती तिच्या छोट्या बहिणीला विचित्र नजरेने पाहत होती. रात्री जेव्हा सगळे झोपी गेले तेव्हा साक्षी आपल्या मुलीला म्हणाली, सई बाळा जरा बघून ये, तुझे बाबा कोणत्या रूममध्ये झोपले आहेत, त्या रूममध्ये कूलर लावला आहे की नाही, आणि जर लावला नसेल तर मला सांगायला ये, कारण एवढ्या गरमीमध्ये त्यांना पंख्याच्या हवेत झोप लागणार नाही. मुलीने येऊन सांगितलं की बाबांच्या रूममध्ये कूलर नाहीये. तेव्हा साक्षीने दुसऱ्या मजल्यावरच्या एका रूममध्ये कूलर लावला. कूलरमध्ये थंड पाणी टाकलं. मग मुलीला म्हणाली, आता तुझ्या बाबांना जाऊन सांग या रूममध्ये झोपायला या, पण त्यांना सांगताना माझं नाव घेऊ नकोस. नितीनला गरमीमुळे झोप लागत नव्हती. त्याला एसीमध्ये झोपायची सवय होती. मग पंख्याच्या हवेत कशी झोप लागेल? जेव्हा मुलीने त्याला दुसऱ्या रूममध्ये जाण्यासाठी सांगितलं तेव्हा त्याने विचारलं की तुला कोणी सांगितलं? मुलगी लहान होती. तिने सांगितलं की आईने तुमच्यासाठी त्या रूममध्ये कूलर लावला आहे. मला हे माहीत होतं, तो मनातल्या मनात म्हणाला आणि मनातून त्याला खूप आनंद झाला. तो विचार करू लागला की साक्षीला आज पण माझी काळजी आहे. मीच हट्टी आणि खडूस आहे. ती एक स्वावलंबी महिला आहे. मी तिला खूपच बंधनात ठेवण्याचा प्रयत्न करत होतो.
सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे असा विचार करत तो दुसऱ्या मजल्यावरच्या रूममध्ये आला. रात्रीचे बारा वाजले असतील तेव्हा साक्षीच्या मनात आलं की एकदा जाऊन पाहूया त्यांना झोप लागली आहे की नाही. कितीतरी वर्षानंतर माझ्या माहेरी आले आहेत ते, नवरा नाही पण पाहुणे तर आहेत ना. ती हळूच त्या रूमजवळ पोहोचली ज्या रूममध्ये नितीन झोपला होता. ती तीच रूम होती ज्या रूममध्ये ते पहिल्यांदा एकत्र राहिले होते. त्या रूममध्ये पण खूप साऱ्या आठवणी होत्या. साक्षी खिडकीजवळ आली. गरमीमुळे सगळ्या खिडक्या उघड्या होत्या. नितीन नेहमी लाईट चालू ठेवून झोपत होता. आज पण लाईट चालूच होती. तो पायजमा आणि बनियन घालून झोपला होता. त्याला पाहून साक्षीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती विचार करू लागली. एकेकाळी ती त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपत होती, पण कितीतरी वर्ष झाले हे सुख तिला मिळालं नाही. नोकरी करण्याच्या हट्टामुळे आयुष्य खराब झालं. कदाचित मी नोकरीचा हट्ट केला नसता. काय फायदा अशी नोकरी करून ज्यासाठी सगळ्या सुखांचा त्याग करावा लागला. ती भरल्या डोळ्याने तिथं उभं राहून विचार करत होती. तिचं मन म्हणत होतं, सगळा इगो सोडून दे, आता त्याच्या जवळ जाऊन त्याला सॉरी म्हण. तो अजूनही माझाच आहे. आम्ही अजून कुठे घटस्फोट घेतला आहे. आज पण मी त्याची बायको आहे. नितीनने जशी कूस बदलली साक्षीचं काळीज धडधडू लागलं. ती घाबरतच खाली तिच्या रूममध्ये आली आणि तिचा वाढलेला श्वास ती शांत करू लागली. दुसऱ्या दिवशी सगळे डान्स प्रॅक्टिस करत होते, म्हणजे डान्स करताना त्यांचा व्हिडिओ चांगला होईल. रात्री साक्षीने नितीनच्या आवडीच्या रंगाची साडी घातली होती. ती लाल कलरची साडीमध्ये खूपच सुंदर दिसत होती. नितीन तर तिला बघतच राहिला. तिने सगळा शृंगार केला होता, त्यामुळे ती अजूनच सुंदर दिसत होती. आत्ताशी ती सदोतीस वर्षांची होती. तिला पाहून कोणीच म्हणू शकत नव्हतं की ती दोन मुलांची आई आहे. साक्षी एक खूप छान डान्सर होती. कॉलेजला असताना तिने कितीतरी डान्स कार्यक्रमांमध्ये बक्षिसं मिळवली होती. सगळी मुलं म्हणाली, आत्या तू पण डान्स कर. त्यामुळे तिला राहवलं नाही. तिने एक जुनं गाणं लावलं आणि भावविभोर होऊन डान्स करत होती. तिचा सुंदर डान्स पाहून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. नितीनला कळलंच नाही की काय झालं. तो उठून तिथून निघून गेला. डान्स करताना साक्षीची नजर त्याच्यावरच होती. जेव्हा तो उठून निघून गेला तेव्हा साक्षीचे पाय थांबू लागले. ती त्याच्यासाठीच डान्स करत होती. तो जाताच साक्षीने डान्स करणं बंद केलं. स्टेजवर दुसरी लोकं डान्स करत होती. साक्षीची नजर नितीनला शोधत होती. ती त्याला शोधत बाहेर आली. तो कुठेच दिसला नाही. मग साक्षी त्याच्या रूममध्ये त्याला पाहायला गेली. रूममधलं दृश्य पाहून ती चकित झाली, कारण नितीन रडत होता. त्याच्या हातामध्ये रुमाल होता. तो रुमालाने सारखं पाणी पुसत होता. साक्षीने पहिल्यांदा त्याला रडताना पाहिलं होतं.
माहीत नाही का साक्षीला राहवलं नाही. ती गुपचूप त्याच्या समोर जाऊन उभी राहिली. तिला पाहून तोही हैराण झाला. रुमाल खिशामध्ये ठेवला आणि नॉर्मल असल्याचा प्रयत्न करू लागला. साक्षी एकटक त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती. नितीनने घाबरून दुसरीकडे तोंड केलं. साक्षी परत त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. मग धाडस करून म्हणाली, तुम्ही रडत होतात का? तो पटकन म्हणाला, नाही, डोळ्यामध्ये काहीतरी गेलं होतं. ती म्हणाली, पाणी आणून देऊ का? तो म्हणाला, नको. साक्षी परत बाहेर जाऊ लागली. तो पाठीमागून म्हणाला, मला माफ कर. ती तिथेच थांबली. पाठीमागे न बघता म्हणाली, कोणत्या गोष्टीसाठी? तो म्हणाला, माझ्या चुकांसाठी, माझ्या हट्टासाठी. साक्षी म्हणाली, आता काय उपयोग? तुम्हाला मला एका पिंजऱ्यात ठेवायचं होतं. माझा जीव गुदमरला म्हणून मी बाहेर पडले. तो म्हणाला, ती माझी चूक होती. मी स्वार्थी झालो होतो. मला वाटत होतं की तुला दुसरं कोणी बघू नये. तू फक्त माझी आहेस. कोणी तुझ्याकडे बघितलं तर मला खूप राग येत होता. मला माहीत आहे तू एक चारित्र्यवान महिला आहे. तुझ्या मनामध्ये कोणतंही पाप नाही. ती म्हणाली, आता काय फायदा? आपण खूप दूर निघून आलो आहोत. नितीन साक्षीच्या समोर येऊन उभा राहिला आणि कान पकडून तिच्यासमोर बसला आणि म्हणाला, तू माझ्याजवळ परत ये. अशा पद्धतीने विनवण्या करताना पाहून साक्षीला खूपच बरं वाटलं. पण ती एक स्त्री होती, मग ती का नखरे करणार नाही? ती म्हणाली, मला आता तुमच्याशिवाय जगायची सवय लागली आहे, म्हणून मला विसरून जा. अशी म्हणून ती रूममधून बाहेर जाऊ लागली. तेव्हा नितीनने पटकन तिचा हात पकडला. कितीतरी वर्षानंतर नवऱ्याचा स्पर्श झाला, त्यामुळे तिचं हृदय धडधडू लागलं. ती कमजोर आवाजात म्हणाली, माझा हात सोडा, मला जाऊ द्या. पण नितीनने तिला पटकन मागे ओढलं आणि मिठीत घेतलं. मग ती रडत त्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, तुम्ही खूपच वाईट आहात. तो पण रडू लागला. तुझी खूप आठवण येत होती. ती म्हणाली, मी रोज तुमची वाट पाहत होते. तो म्हणाला, मन तर तुझ्याजवळ यायला सांगत होतं, पण हा माझा हट्ट माझे पाय मागे खेचत होता, तुझ्याजवळ येऊच देत नव्हता. तो तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला, आता कधीच या हट्टाला जवळ येऊ देणार नाही. हे नातं असं आहे ज्यात जोडीदार काही वेळ रुसून बसतो, मग त्याला मनवायचं असतं. साक्षीचं शरीर थरथर कापत होतं. ती म्हणाली, आता कधीच मला तुमच्यापासून दूर करू नका. तो म्हणाला, आता जेव्हा मरण येईल तेव्हाच आपली साथ सुटेल. नवरा बायकोच्या नात्यामध्ये थोडा चढ उतार असतो, पण दोघांमध्ये प्रेम असलं तर दोघं एकमेकांपासून वेगळे राहू शकत नाही. या सगळ्यांमध्ये येतो तो म्हणजे आपला इगो. त्यामुळेच दोघांनी एकमेकांसमोर आपली चूक मान्य करून आयुष्यात पुढे चाललं तर आयुष्य सुखमय होईल. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.